हॅलो.
हॅलो, हा साहेब बोला ना, बोला बोला.
भैया गायकवाड बोलतो, the king maker अध्यक्ष ग्रुप येवला.
अच्छा बरं, लगेच लगेच सांगतो, लगेच सांगतो सबस्क्राईब करायला चॅनलला ना, लगेच सांगतो, लगेच सांगतो. धन्यवाद, धन्यवाद साहेब, धन्यवाद. तर या प्रकारचे भरपूर रील व्हिडिओ सध्या भरपूर व्हायरल होताना आपल्याला दिसत आहे. जर तुम्ही आतापर्यंत असे रील किंवा व्हिडिओ पाहिले नसेल तर तुम्ही खूप चांगले रील बघताय, खूप चांगले व्हिडिओ बघताय आणि जर तुम्ही पाहिले असेल तर तुम्ही तुमचं बघून घ्या आता जरा
इतना भी झूठ नहीं चलता ना, ऊपर जाने का है ना मरने के बाद. हाँ दादा, तेरा जन्नत में जाने का ऐसा कोई मूड नहीं है क्या?
हे काय चाललंय, म्हणजे कोणत्या गोष्टी सध्या व्हायरल होत आहे महाराष्ट्रामध्ये. ह्या अशा गोष्टी म्हणजे तुम्ही काय महाराष्ट्र कुठं नेऊन ठेवलाय.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
हे पोरग, हे 17-18 वर्षाचं पोरग, हे व्हिडिओमध्ये 2 ते 3 मिनिटाला, दर 2-3 मिनिटाला थुकतंय हे पोरग. याला असं वाटतंय, याला पाहून असं वाटतंय खरंच की याला 2 ते 3 वर्ष झाली याला खायला दिलेले नाहीये, याला व्हायरल करताय या पोराला. अरे काय बघताय तुम्ही हे?
हॅलो, कुठं आहे दादा? भैया गायकवाड बोलतो, the king maker अध्यक्ष ग्रुप येवला, माळेगाव.
हा भाऊ वेगवेगळ्या ठिकाणी फोन करतो, म्हणजे जसं की सांगत झालं तर शाळेत फोन करतो, त्यानंतर कॉलेजमध्ये फोन करेल, वीज पुरवठा विभागमध्ये फोन करेल. तुम्हाला व्हिडिओ बघायचा का बघा, एक व्हिडिओ पूर्ण बघूनच घ्या तुम्ही, तसं तुम्हाला करमणारच नाही ना, तुम्ही बघून घ्या पूर्ण व्हिडिओ.
हॅलो, भैया गायकवाड बोलतो, the king maker group अध्यक्ष येवला. ते ऋषिकेश भाऊचा त्यांचा रोडचा अतिक्रमणाचा विषय आहे. ते रोडचं जाता येत नाही, लहान पोरांना पावसाळ्याचा प्रॉब्लेम येतो. तुम्ही माणसाला आहे का नाही ते सांगण्यात येईल एवढा मुद्दा?
आता मला एका प्रश्नाचं उत्तर खरंच द्या तुम्ही. आता याचा फोन गेल्यानंतर समोरचा व्यक्ती संडासातून उठून पहिले याचं काम करणार आहे का? एवढा हा दादा दिसतोय का तुम्हाला? वाटतंय का याच्या चेहऱ्यावरून तरी वाटतंय का तुम्हाला? सांगा तुम्हीच.
करे बहुत मनहूस लग रहे हो, मत करो, रहने दो, रहने दो, बहुत बुरे लग रहे हो, तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया।
हा हिरो बोलतो की मी भैया गायकवाड बोलतोय, किंग मेकर ग्रुपचा अध्यक्ष. म्हणजे भाऊ आता समाजसेवा करण्याचा प्रयत्न करताय. पहिली गोष्ट तर हा ग्रुप याचा नाहीये, हा ग्रुप दुसऱ्याचा आहे आणि या ग्रुपचा जो उद्देश होता हा वेगळा होता, हा समाजसेवाचाच होता. ते उद्योजकांना, जे नवीन नवीन उद्योजक आहेत त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी हा ग्रुप होता. पण भाऊंनी यामध्ये वेगळेच कारनामे केलेले, वेगळ्याच प्रकारे हिट होतोय हा भाग वेगळा आहे.
बात तो सही है.
हा एका व्हिडिओमध्ये म्हणतो, म्हणजे एका शिक्षकाला फोन करतो आणि त्या शिक्षकाला म्हणतो की सर त्या विद्यार्थ्याचा मला फोन आला होता, तुम्ही त्याला नापास का केलं? आता शिक्षक त्यावर म्हणतात की त्याने पेपर नसन लिहिलेला. तर हा भाऊ काय म्हणतो बघा, हा डॉन म्हणतो असं कसं सर, तुम्ही तर जेव्हा ॲडमिशन होतं, जेव्हा ॲडमिशन करत होता तेव्हा तर म्हणलं तुम्ही याला पास करणार. तर अशा प्रकारचे रील होते आणि या रीलला व्ह्यूज किती, लाखोत व्ह्यूज, लाईक्स पण लाखोमध्ये. अशांना तुम्ही बघताय, याला जे जे बघताय
कहां से आते हैं ये?
म्हणजे हे काय बघणं चालू आहे सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये? हे असे फालतू रील बघणं चालू आहे. आता नेहमी आपण म्हणत असतो, मी असू द्या किंवा अदर क्रिएटर्स असू द्या, भरपूर वेळेस म्हणतात की मराठी जे क्रिएटर्स आहेत त्यांना प्रोत्साहन द्या, त्यांना सपोर्ट करा, परंतु अशांना सपोर्ट तर बिलकुलच नको आहे. खूप चांगले चांगले मराठी क्रिएटर्स आहे. जर आपल्याला बघायचं झालं तर श्रीमान दादा तुम्ही बघितले असेल, भरपूर चांगले व्हिडिओ बनवतो, अतिशय चांगली माहिती देतो, गेमिंगचा प्लॅटफॉर्म आहे, भरपूर व्हिडिओ बनवतो, परंतु एकही अपशब्द त्याच्या तोंडातून तुम्ही पाहिलाय का आतापर्यंत? विविध चांगली माहितीसुद्धा देतो. त्यानंतर जर बघायचं झालं तर rjsoham, तो अतिशय चांगली माहिती म्हणजे देशावर असू द्या, छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर व्हिडिओ बनवतो, छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर व्हिडिओ बनवतो, अनेक विविध चांगल्या माहिती आपल्याला देतो. अतिशय गरिबीतून वरती आलेला आहे, मेहनत करून आलेलं पोरग आहे, त्यांचा सपोर्ट पाहिजे ना, त्यांना सपोर्ट द्या. ते व्हिडिओ बघा ना, ते ठीक आहे यार, ते पाहू शकता तुम्ही. हे काय बघता हे दलिंदर सारखं? मी तर म्हणतो असे व्हिडिओ पाहण्यापेक्षा कीपॅडवाला मोबाईल यूज करा तुम्ही, ते तुमच्यासाठी बेस्ट राहणार आहे. असे व्हिडिओ बिलकुल नाही, तुम्ही कुठेही जा असे व्हिडिओ बिलकुल नका बघू. बाकी माहिती आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो सबस्क्राईब करा. धन्यवाद.